नमस्कार मैत्रिणींनो, चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत ज्या मैत्रिणी व्हिडिओला कमेंट्स करतात त्या कमेंटची उत्तर आहेत आणि प्रत्येक मैत्रिणींचं खरं तर एकच कमेंट्स जास्त आहेत की ब्लाऊज आपण फिटिंग केल्यानंतर, ब्लाऊज पूर्ण शिवल्यानंतर आपण जेव्हा ब्लाऊज ट्राय करतो तेव्हा काय होतं, कमरेला म्हणजे पाठीमागं पाठीच्या साईडला ब्लाऊज उचकतं, पाठीमागच्या साईडला वरी खालच्या साईडनी. मग तसं का होत असेल? कारण का ब्लाऊज तर आम्हाला व्यवस्थित मापात बसतं, मग असं कसं काय होऊ शकतं? मग हे छोटे छोटे प्रश्न आहेत, पण ते आपण ब्लाऊज कटिंगमध्ये नाही सांगू शकत, कारण का एकाच ब्लाऊजमध्ये किती चुका दाखवणार आपण, आणि ते ब्लाऊजसुद्धा एखाद्या कस्टमरचं असतं, तर तसं नाही करता येत आपल्याला. त्याच्यामुळे तुम्हाला आज मी असंच व्हिडिओमध्ये त्या चुका सांगणार आहेत. आणि जी ही कमेंट्स करतात की ब्लाऊज उचकतो, कारण की त्यांना ब्लाऊज पूर्ण येत असतात, तर मग त्यांना कटिंग वगैरे दाखवायची ह्या व्हिडिओमध्ये गरज नाही मला असं वाटतं. त्याच्यामुळे मी वेगवेगळे ब्लाऊज घेतलेले आहेत आणि तुम्हाला सांगणार आहे असं का होतं. आता तुम्हाला सांगते, पहिलं तर आपली फिटिंग व्यवस्थित येत नसेल तुमची. हे पहा, ज्यावेळेस आपण blouse fitting करतो त्यावेळेस असं पकडलं का एकदम सरळ लाईनमध्ये आलं तर कळतं आपल्याला blouse fitting व्यवस्थित आहे. पण हे पहा, हा जो भाग आहे एकदम लाईनमध्ये आलेला आहे. जर आपला हा भाग बाहेरच्या साईडला गेला, हे पहा छातीच्या भागापेक्षा जर हा भाग आपला बाहेरच्या साईडला, म्हणजे ज्यावेळेस आपण असं ब्लाऊज पकडतो, हे असं ब्लाऊज पकडतो त्यावेळेस हा भाग जर आपल्याला बाहेरच्या साईडला दिसला तर काय होतं, म्हणजे हे पहा इतकं ब्लाऊज आपलं फिटिंगला ढिल्लं असतं. प्रत्येक वेळेस छातीच्या मापापेक्षा कमरेचं माप जास्त कमी असतं, 2-3 इंच कमी असतं. मग कधीही छातीच्या मापापेक्षा फिटिंगला ब्लाऊज कमरेमध्ये छोटं दिसायला पाहिजे, दिसलं की ब्लाऊज कळतं. आणि थोड्याफार चुका सगळ्याकडूनच होतात मैत्रिणींनो. पहिल्या वेळेस शिवायला आल्या की ब्लाऊज ट्राय केलं तर फिटिंग किंवा लुजिंग करायलाच लागतं, ते नॉर्मल आहे. पण जर फिट केल्यावर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर मी त्या मैत्रिणींना सांगते. तर ही फिटिंग व्यवस्थित बघायची पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी आपली चूक काय आहे, छातीचं माप. आपण ज्यावेळेस छातीचं माप टाकतो त्यावेळेस आपण कंबर कटिंग करतो का, म्हणजे कमरेचं माप टाकून अस्तरवर कटिंग करतो का? नाही. आपण काय करतो, डायरेक्ट छातीचं माप टाकतो, ती सरळ तशीच कटिंग खाली घेतो आणि तशीच ब्लाऊजची कटिंग करतो. मग छातीच्या मापावर जर कंबर फिटिंग केली तर काय होतं, मग आपलं पाठीमागच्या साईडला जी कमरेची पट्टी आहे ती उचकते. तर आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस छातीचं माप टाकतो त्यावेळेसच छातीच्या मापासारखंच कंबरचा चौथा हिस्सा टाकायचा, कंबरच्या साईडला खालच्या साईडला जिथं आपण टक्स देतो तिथं चौथा हिस्सा टाकायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस 1 इंच टक्स घेऊन शिल्लक राहिलेला भाग कटिंग करून टाकायचा. मग त्याने काय होतं की कमरेची फिटिंग व्यवस्थित बसते. हा आपला झाला दुसरा पॉईंट. तिसरं काय होतं, म्हणजे तिसऱ्या वेळेस माप किती घेतो आपण. बऱ्याच वेळेस काय करतो, अंदाजावर जर कंबरची फिटिंग केली तर टक्स कमी जास्त घेतो. आता सपोज म्हणजे आपण टक्स घेतलेला असतो 1 इंच मापामध्ये आणि टक्स कधीतरी 1 इंचाला कमी कपडा धरून आपण फिटिंग टक्स टाकतो. 1 इंच घेतला तर 1.5 इंचाचा टक्स टाकतो. तर आपण टक्स व्यवस्थित जितकं माप घेतलंय तितकंच जर टक्स टाकला तर ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित येते. फिटिंग व्यवस्थित आली तर ब्लाऊज मागच्या साईडला उचकत नाही. ओके, तर आता आपला हे झाला तिसरा पॉईंट. आता चौथा पॉईंट घ्या. आता बऱ्याच वेळेस शक्यतो तर बऱ्याच मैत्रिणींना अनुभवसुद्धा आला असेल की कटोरीच्या ब्लाऊजला जास्त तर ब्लाऊज उचकत नाही. कटोरीचं ब्लाऊज जर ढिल्लं राहिलं तरच पाठीमागच्या साईडला कमरेला खालच्या साईडला पट्टी उचकते. काय होतं, कशामुळे कटोरीला का प्रॉब्लेम येत नाही हा, तर कटोरीला क्रॉस पट्टी असते. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस क्रॉस पट्टीचं ब्लाऊज शक्यतो उचकतच नाही. काय होतं माहिती आहे का, क्रॉस पट्टी असली की ती खालच्या साईडला फिटिंगमध्ये बसते. कटोरीच्या भागाला जो आपण सेप दिलेला असतो तिथं खाली क्रॉस पट्टी व्यवस्थित बसते. पण बऱ्याच वेळेस काय होतं, आता 4 टक्स ब्लाऊज निघलेत, प्रिन्स कट ब्लाऊज निघलेत विदाऊट क्रॉस पट्टी. ज्या ब्लाऊजला आपण कप्स टाकतो ते ब्लाऊजसुद्धा फिटिंगला व्यवस्थित केले तर उचकत नाही. पण जर 4 टक्स ब्लाऊज विदाऊट क्रॉस पट्टी विदाऊट कप्स जर शिवला आपण तर तेच का उचकतं, बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो. पण काय होतं, आपल्याला फिटिंगच्या बरोबरच जे 4 टक्स आहे त्याचा सेप देता येत नाही, त्याचे टक्स व्यवस्थित देता येत नाहीत. ते जर टक्स आपण मापावर घेऊन व्यवस्थित नाही दिले तर मग काय होतं, जो आपला छातीचा सेप आहे म्हणजे माप आहे ते व्यवस्थित बसत नाही. मग नंतर आपण ब्लाऊज किती फिट केलं तरी पट्टी उचकते किंवा हात वरी वगैरे केला तर ब्लाऊज वरच्या साईडला जातं. मग जेवढी आपली पूर्ण उंची आहे तेवढं ब्लाऊज बसत नाही. तर क्रॉस पट्टीचं ब्लाऊज शिवा शक्यतो तर 30च्या पुढं, म्हणजे आपण जेव्हा 30-32 छातीचं मापाचं ब्लाऊज कट 4 टक्स शिवतो विदाऊट क्रॉस पट्टी तर ते उचकतं. कमी माप असेल तर ब्लाऊज उचकत नाही. तुम्ही ट्राय करून पहा वाटलं असलेच तर. मी पूर्ण अनुभवावरून सांगते, कारण का मी प्रत्येक ब्लाऊज मापावर ट्राय करते, जर नाही बसलं तर माप चेंज करून शिवते. शक्यतो 32पर्यंत विदाऊट क्रॉस पट्टी ब्लाऊज असेल तर कमरेमध्ये मापाची फिटिंग केली, लुजिंग नाही झालं तर पट्टी उचकत नाही. पण जर आपण 32पासून पुढं 34, 36, 38, 40 ह्या मापाची जर आपण विदाऊट क्रॉसपट्टी कटिंग करून जर ब्लाऊज घातलं आणि त्या ब्लाऊजची जर आपल्याला सेप द्यायला नाही जमला, टक्स टाकायला नाही जमले, मापानुसार टक्स टाकायला नाही जमलं तर ते ब्लाऊज पाठीमागच्या साईडला उचकतं. वाटलंच तर तुम्ही हे सगळे जे मी सांगितलंय ते तुम्ही लक्षात आणून किंवा इथून पुढं अप्लाय करून पाहू शकता, तुम्हाला नक्कीच फरक दिसेल. आणि आता पाचवा पॉईंट म्हणजे आपला मेन म्हणजे काय करतो आपण, ब्लाऊजला पलटी मारतो. तुम्हाला दाखवते मी.
हे पहा, आता हे माझं छोट्या मापाचं ब्लाऊज आहे, तर मी ह्याला पलटी मारले. मी तुम्हाला दाखवण्यासाठी दोन्ही पण ब्लाऊज घेतले. तर हे ब्लाऊज मी पलटी मारले, आता शिवलेला जास्त दिवस झाले. पलटी म्हणजे कसं तुम्ही पाहू शकता, ब्लाऊजच्या दोन्हीसुद्धा साईडला क्रॉसपट्टी कंबरपट्टी लावलेली नाहीये. आपण इकडून गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला टिप मारून जेव्हा बाहेर कपडा काढतो त्याला पलटी मारणं म्हणतात. पण जेव्हा पलटी मारतो आणि माप जर आपलं 32च्या पुढं असेल तरी ब्लाऊज उचकतं, कारण का म्हणजे शरीराचा घेर जास्त असतो आणि इथं सपोर्टसाठी एकदम पातळ कपडा आहे, सपोर्ट नाही आहे. सपोर्ट नसला तरी ब्लाऊज सरकत सरकत घातल्यानंतर वरी जातं, मग ते उचकल्यावानी वाटतं आपल्याला. मग 32-34च्या पुढं कंपल्सरी ब्लाऊजला आपण बॅक साईडला वर्क नसेल, थ्रेड वर्क जर नसेल त्या ब्लाऊजला तर जमेल तेवढं कंबरपट्टी लावण्याचा प्रयत्न करायचा. कंबरपट्टी लावायला जर आरी वर्क वगैरे असेल, प्रॉब्लेम येत असेल तर एखाद्या ब्लाऊजला ठीक आहे, पण प्रत्येक ब्लाऊजला आपल्या मोठ्या मापाला. तर हे पहा मैत्रिणींनो, थोडंसं कस्टमर आलं तर लक्षात नाही व्हिडिओ कुठं चालला होता, पण आपली पट्टी दाखवायची चालली होती. तर तुम्ही पाहू शकता हे 40चं माप आहे, 40चं कटोरीचं ब्लाऊज आहे, तुम्ही पहा. आणि ह्याला जर आता पलटी मारला, अस्तरचंच आहे, जर पलटी मारलं तर 101% हे ब्लाऊज वरती जाणार, बॅक साईडला उचललं जाणार. मग याला अशापैकी मस्त 1-1.5 इंच पट्टी लावून हात शिलाई करायची, एक नंबर ब्लाऊज अजिबात वरी जात नाही. आता तुम्हाला सांगितले ते सगळे तुम्ही पॉईंट एका ब्लाऊजवर अप्लाय करा. आता हे कटिंगमध्ये तर सांगणं शक्य नाही, शिवताना सुद्धा सांगणं शक्य नाही. मी कसं सांगणार की विदाऊट पट्टी कसं असतं. आता पलटी मारून तुम्हाला दाखवलं तर त्याला पट्टी लावता येणार नाही, म्हणजे पलटी मारली तर पट्टी लावता येणार नाही. म्हणून मी असा व्हिडिओ बनवते. आणि बऱ्याच मैत्रिणींच्या खूप जास्त कमेंट्स होत्या मला, ब्लाऊज बॅक साईडला वरती जाते मग काय करायचं, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर हे पॉईंट आवडले किंवा तुम्ही अप्लाय करून जर तुम्हाला थोडासा फरक वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता आपला पुढचा व्हिडिओ येईल बोटनेक. बऱ्याच मैत्रिणींनी बोटनेकसाठी सुद्धा कमेंट्स केल्यात, लवकरात लवकर मी बोटनेकसाठी प्रयत्न करेन आणि बोटनेक कटिंगचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.